बातमी नितेश राणे यांच्या संदर्भातील. मत्स्योद्योग बंदर व्यवसायामधून कोकणचा विकास साधणार असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. दिलेल्या जबाबदारीला न्याय देणार असल्याचं देखील कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी दावा केलेला आहे. नितेश राणे यांचा विश्वास आहे. कोकणचं अर्थकारण हे मासेमारी आणि पर्यटन व्यवसायावरती अवलंबून आहे आणि त्याचबरोबर येथील आंबा, काजू, कोकम आदी उत्पादनांना देशामध्ये आणि जगभरामध्ये मोठी बाजारपेठ उपलब्ध आहे. अत्याधुनिक पद्धतीनं मासेमारी केल्यास आणि येथील बंदरांचा विकास करून त्याला पर्यटन आणि उद्योग व्यवसायाची जोड दिल्यास कोकणचा विकास अधिक प्रगतीनं होणार आहे, असा विश्वास कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे. खातेवाटप झाल्यावरती नितेश राणे यांचं जिल्ह्यामध्ये जंगी स्वागत करण्यात आलं आणि यावेळी त्यांनी आपल्यावरती दिलेल्या जबाबदारीला न्याय देणार असं म्हटलंय.
मी माझ्या कोकणाच्या आणि माझ्या महाराष्ट्राच्या शेवटी बंदर खात्याच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये उद्योग, व्यवसाय, रोजगार निर्मिती वाढवण्याची, मोठे करण्याची फार मोठी एक संधी आहे. म्हणून या दोन्ही खात्याचा वापर मी माझ्या जिल्हा, माझा कोकण आणि माझा महाराष्ट्र या सगळ्याचा वापर मी निश्चित पद्धतीने करीन. एका बाजूने किनारपट्टीचा विकास आणि दुसऱ्या बाजूने किनारपट्टीवर संरक्षण.
नितेश राणे यांनी विधिमंडळाच्या सभागृहामध्ये सातत्यानं राज्याला लाभलेल्या 720 सागरी किनारपट्टीचा पर्यटन विकास करण्याबरोबरच कोकणातील बंदरांचा विकास करून त्याला येथील उत्पादनाच्या व्यवसायवाढीची जोड देण्याचे विषय हे लावून धरलेले आपण पाहिलेत. आपल्याला मिळालेलं खातं आपल्याच आवडीचा विषय असल्यानं त्यामध्ये मोठी कामगिरी करून दाखवण्याचा त्यांचा मानस आहे.
महाराष्ट्र राज्यातील मंत्रिपदाचा विस्तार झाल्यानंतर तब्बल 6 दिवसांनी खातेवाटप झालं. आता प्रश्न आहे पालकमंत्री कोण, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होईल? सध्या बघितलं तर नारायण राणे यांचे सुपुत्र नितेश राणे हे भाजपचे इथले स्थानिक आमदार आहेत, त्यांना कॅबिनेट मंत्रिपद दिलंय आणि बंदर व मत्स्य विकास मंत्री म्हणून सध्या आज त्यांचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात आगमन झालं आणि आगमनानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री कोण असा हा प्रश्न पुढे येतोय. सिंधुदुर्गचे पालकमंत्री पद आहे ते डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांना मिळालं. त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजप वाढवण्यासाठी प्रयत्न केले. आता पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारायण राणे यांचे सुपुत्र आमदार नितेश राणे यांना मंत्रिपद दिलेलं आहे आणि सर्व जर लोकांच्या भावना ऐकल्या आणि कार्यकर्त्यांच्या भावना ऐकल्या तर नितेश राणे हेच पालकमंत्री व्हावेत असा सूर सध्या सर्वसामान्यातून उमटताना दिसतोय. यावर मुख्यमंत्री काय निर्णय देतात हेच पाहावं लागेल. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, कणकवली, सिंधुदुर्ग.